मित्रांनो, काही दिवसांपूर्वी बॉलिवूड अभिनेते सैफ अली खान यांच्यावर हल्ला झाला होता. हा हल्ला करणारा पकडला गेला आणि सैफ अली खानही उपचार करून आपल्या घरी परत आले. पण त्यांच्या या हल्ल्यात एका निष्पाप व्यक्तीचे आयुष्य गुरफटून गेले. ते कसे ते पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अमृता, आपलं इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर काही दिवसांपूर्वी अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी केलेल्या चुकीच्या कारवाईमुळे आकाश कनोजिया या युवकाचे आयुष्य उद्ध्वस्त झाले असून कुटुंबियांवरही मोठा आघात झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी केवळ संशयित म्हणून आकाशला ताब्यात घेतल्याने सर्वत्र त्याची व त्याच्या कुटुंबियांची बदनामी झाली. याशिवाय त्याचं जमलेलं लग्नही मोडल्याची हृदयस्पर्शी कहाणी आकाशच्या आईवडिलांनी सूत्रांशी बोलताना सांगितली. दरम्यान सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणात पोलिसांनी खऱ्या आरोपीला अटक केली असून शहजाद असं त्याचं नाव आहे. या चोरी व हल्ल्याच्या घटनेतील खरा आरोपी हा बांगलादेशी नागरिक असून तो पैसे चोरण्याच्या उद्देशानेच सैफ अली खानच्या घरी आल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. मात्र एका सेलिब्रिटीवरील हल्ल्याच्या आरोपीचा शोध घेताना पोलिसांकडून झालेली ही चूक एका सर्वसामान्य निष्पाप आकाश व त्याच्या कुटुंबियांच्या आयुष्यात मोठं दुःख घेऊन आल्याचं दिसून येत आहे. सैफवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आलेल्या आकाश कनोजियाच्या आई-वडिलांनी आपली व्यथा व्यक्त केली. केवळ एका आरोपामुळे आयुष्य कसं बदललं, किती मोठा आघात कुटुंबियांवर झाला हे आई-वडिलांनी सांगितलं. आकाश कनोजिया असं या तरुणाचं नाव असून तो मुंबईत नोकरी करत होता. मात्र सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी त्याला छत्तीसगडमधील दुर्ग स्टेशनवरून संशयित म्हणून 18 जानेवारीला ताब्यात घेण्यात आलं होतं. दरम्यान पोलिसांकडून 19 तारखेला मुख्य आरोपी म्हणून शहजादला अटक करण्यात आली. त्यानंतर आकाशला सोडून देण्यात आलं होतं. मात्र या सगळ्या घटनेमुळे आकाशची ड्रायव्हर म्हणून असलेली नोकरी तर गेलीच, त्याच दरम्यान त्याच्या लग्नाची बोलणी सुरू होती. नवीन बनत असलेल्या नातलगांना जेव्हा आकाशला पकडल्याची बातमी समजली तेव्हा त्यांनी लग्नाची बोलणी बंद करून लग्न मोडल्याचे सांगितले. चुकून घडलेल्या प्रसंगामुळे आकाशच्या कुटुंबाची मोठी बदनामी झाली. आमच्या मुलाच्या आयुष्याबरोबरच आमचं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याची जाणीव होत आहे, अशी प्रतिक्रियाही आकाशच्या आई-वडिलांनी जड अंतःकरणाने व्यक्त केली आहे. पोलिसाबद्दल राग व्यक्त करताना ते म्हटले की पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजमधील आरोपीचा फोटो व त्याच्या खांद्यावरील बॅग पाहून आरोपीचा शोध सुरू केला. त्यावेळी माझ्या मुलाकडेही तशीच बॅग असल्याने माझ्या मुलाला रायपूरमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलं. मात्र सीसीटीव्हीतील आरोपीला मिशी नव्हती, माझ्या मुलाला मिशी होती, हा साधा फरकही पोलिसांना लक्षात आला नाही. पण यामुळे आमचं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं आकाशच्या आईने म्हटलं आहे.
आकाशचे वडील कैलास कनोजिया म्हणाले की मुंबई पोलिसांच्या एका चुकीमुळे आमचं कुटुंब बर्बाद झालं. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा मुलगा आणि माझा मुलगा त्यांनी नीट पाहिला नाही. सैफ अली खानवर हल्ला करणारा संशयित म्हणून मीडियाने फोटो काढले आणि आमच्या कुटुंबाला धक्काच बसला. सैफवर हल्ला झाला तेव्हा आकाशला मुंबई पोलिसांचा फोन आला. त्यांनी विचारलं की तू कुठे आहेस? मुलाने मी सांगितलं की मी माझ्या घरी आहे. त्यानंतर दुर्गमधून त्यांनी त्याला ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याला रायपूरला नेण्यात आलं. रायपूरहून मुंबईला आणण्यात आलं. मुंबई पोलिसांनी त्याला मारहाण केली. मुलाची सुटका झाल्यानंतर तो घरी आला तेव्हा आमच्या आयुष्यात खळबळ माजली होती, कारण मुलाला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. तसंच त्याचं जमलेलं लग्नही मोडलं होतं. त्याच्या होणाऱ्या पत्नीच्या कुटुंबाने आकाशची बातमी टीव्ही चॅनलवर पाहिली. त्यामुळे आजीला सांगण्यात आले की आपली लग्नाची बोलणी थांबूया, अशी पीडित आपबीती आकाशचे वडील कैलास यांनी एबीपी माझाशी बोलताना सांगितली. दरम्यान कनोजिया कुटुंब हे गेल्या 10 ते 12 वर्षापासून टिटवाळा येथे राहत असून आकाशचे वडील दुचाकीच्या गॅरेजचा व्यवसाय करतात. सदर घटनेची माहिती मिळताच आकाश कनोजियाला सामाजिक कार्यकर्ते फैजान अन्सारी यांनी 11,000 रुपयांची आर्थिक मदत केली व लग्नाचा खर्चही उचलून त्यांचे सांत्वनही केले. मित्रांनो, एका साध्या वाटणाऱ्या चुकीमुळे एखाद्याच्या आयुष्याचे काय होऊ शकते हे या घटनेवरून आपल्याला लक्षात आले असेलच. अशा अनेक नवनवे व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Inside Story. नमस्कार.